मी काही ते ऐकलेलं नाही आहे पण असं असेल तर आम्ही बसून आमचा वाद मिटवू आणि मला तरी असं वाटतं की महायुतीमध्ये असं वाद होणं हे चुकीचं आहे आणि तसं जर असेल तर आपण त्यांना बोलूया सर काल छावा चित्रपटाला शिंदे शिवसेनेकडून कोणी उपस्थित होतं काय नेमकं नाराजी आहे म्हणून गेलं नाही की काय दोन्ही पक्षाच्या नेते आणि मंत्री सगळे होते मला त्याच्यातलं काही माहीत नाही कारण की मी दिवसभर सभागृहामध्ये होतो त्याच्यामुळे मला काही गाय नाही आ, काल भैयाजी जोशी यांनी वक्तव्य वक्तव्य केलेलं आहे की मुंबईमध्ये आलं म्हणजे मराठी असणं गरजेचं नाहीये भाषा ही भाषा आहे काही भागाची भाषा ही कुठली आहे याच्यापेक्षा हे महाराष्ट्र मराठी लोकांचं राज्य आहे इथे मराठी भाषेला पहिलं प्राधान्य असणार आहे त्यामुळे तर मोदी साहेबांनी अभिजात दर्जा मराठी भाषेला दिलेला आहे मला तरी असं वाटतं की त्याची सगळी अंमल सगळ्या नेत्यांनी केली पाहिजे वक्तव्य वक्तव्य मला वाटतं त्यांनी एका स्पेसिफिक भागाकरता केलेला असेल तर माझ्या माहितीप्रमाणे त्या भागापुरतं ते त्यांची भाषा त्यांनी बोलावी पण बाहेर राज्यामध्ये मराठी भाषा ही एक नंबर पहिली भाषा आहे हे सगळ्यांना मान्य करावं दोन मिनिट काय बोलेल की मराठी येणं गरजेचं नाही आहे बघा मराठीला अभिजात दर्जा आदरणीय मोदी साहेबांनी दिला आणि मराठी भाषा ही आपल्या राज्यामध्ये बोलली पाहिजे हे काही सांगण्याची गरज नाही गुजरातमध्ये गुजराती बंगालमध्ये बंगाली महाराष्ट्रामध्ये मराठी हे काही मला सांगण्याची गरज नाही आहे मराठीला ही लोक आहेत अशा पद्धतीचं वक्तव्य केलं हे बघा कोणी कोणाची राज्याची अस्मिता प्रत्येकानं पाळली पाहिजे मराठवाड्यातील दुष्काळ मिटावा यासाठी ठिकाणी जिथल्या जिथल्या चौकल्या तक्रारी आलेल्या आहेत तिथल्या आपण चौकश्या केलेल्या आहेत आणि ज्या ज्या अधिकाऱ्यांनी आगोपना केला असेल त्यांना काहींवर आम्ही कारवाया सुद्धा केलेल्या हे बघा सरकार आहे सरकारने दिलेली आश्वासन ही पूर्ण करायची असतात पण अजून सरकार येऊन दोन तीन महिने झालेले आहेत जी आश्वासन आम्ही दिलेली आहेत ती आम्ही पूर्ण करू परंतु रायगडच्या पालकमंत्री पदावरती शिवसेनेचा दावा असणार का। काल यांनी यांनी छावा चित्रपटाच एक स्पेशल शो ठेवलेला हो परंतु शिवसेना दिसली नाही त्या ठिकाणी हे बघा ऑलरेडी कामकाज सत्राचं सुरू आहे प्रत्येक जण इथे कधी कोणी बसलेला असेल त्यांनी निमंत्रण जरी दिलं तर आता मी तर पहिलेच पहिलेच पाहून घेतला छावा त्यामुळे मला डबल पाण्याची काही गरज नव्हती अलग अलगामध्ये छावा हा पिक्चर आम्ही गाव पातळीवर दाखवतोय मतदारसंघामध्ये जी तालुका पातळीवर दाखवतोय त्यामुळे छावा इथं पाहायलाच पाहिजे असं काही नियम नाही आहे रायगडच्या पालकमंत्री पदावरती शिवसेनेचा दावा हा कायम असेल का कारण की सातत्यानं बघा तिघं नेत्यांनी बसून ठरवण्याचा निर्णय घेतला आहे त्यामुळे तर ही पदं थांबलेली आहेत तो निर्णय घेण्याचा अधिकार तिघं नेत्यांना त्यामुळे मी त्याच्यात बोलणं उचित होणार नाही